नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट shelake vakil. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरासरी पाहतो की पती पत्नी यांचा छळ होत असतो, पण पतीचा पत्नी छळ करत असते ही कशावरून सिद्ध करण्यात आलं, तर हितेंद्र साकरिया विरुद्ध नीता साकरिया <clears throat> दोन हजार दहा यांच्या केस लॉमध्ये असं सांगण्यात आलं आहे की पत्नीनं पतीविरुद्ध अनेक वेगवेगळ्या कोर्टामध्ये केसेस पतीच्या विरुद्ध दाखल केल्या आणि हे दाखल केलेल्या केसेसच ह्या पतीचा छळ केल्याचं मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास आलं. त्यामुळं मेहरबान कोर्टानं पत्नीनं पतीचा छळ केला हे गृहीत धरून तेरा एक एक अप्रमाणे पतीला घटस्फोट मंजूर केला. अशाच कायदेशीर माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.